नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ताकातला मऊसूत असा रवा उपमा बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा 2 चमचे घालून छान असा भाजून घेतला गुलाबी रंगावरती. नंतर कढईमध्ये पळीभर तेल घातलं. तेल तापल्यानंतर एक असा चमचा उडीद डाळ तेलामध्ये अशी छान अशी लाल रंगावरती तळून घेणार आहे. त्यानंतर एक बारीक चमचा मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडून देणार. कढीपत्त्याची पानं 5-7, 1 इंच आलं किसून तेलात छान असं परतून घेतलं. एक बारीक कांदा चिरून, 2-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. मीठ चवीनुसार, छान असं हे तेलामध्ये कांदा मऊ करून घ्यायचा. एक बारीक टमॅटो चिरून तो पण छान असा तेलामध्ये मऊ करून घ्यायचा. आता टमॅटो पण मऊ झाला आहे. सगळं छान असा मसाला परतून घेतला आहे तेलात. आता अर्धा लिटरचे ताक ते पूर्णपणे मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता याला थोडीशी उकळी येऊ द्यायची, फक्त जास्त उकळवायचं नाही. आणि लगेच आपण भाजलेला तो रवा त्याच्यामध्ये घालायचा आणि लगेच छान असं हलवत राहायचं, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, सतत ढवळत राहायचं. आणि हा ताकातला उपमा चवीला एकदम भन्नाट लागतो आणि आल्याची चव उपम्याला फार सुंदर लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा.
या पद्धतीने पाहत आहे, मी पाणी अजिबात घातलेलं नाही, पूर्णपणे ताकात केला आहे हा रवा उपमा. त्यामुळे या रव्या उपम्याची एकदम चव ही खूपच टेस्टी आणि खूपच वेगळी लागते. या पद्धतीने हा रवा उपमा तयार केला आहे. आता त्याच्यावरती मी थोडं तूप सोडते आहे की तो असा छान असा मऊ आणि मोकळा होईल. आणि मी याच्यामध्ये 1 मिनटं झाकूनही ठेवला होता, पण ती क्लिप डिलीट झाल्यामुळे ॲड करता आली नाही. आणि या पद्धतीने आपला ताकातला मऊसूत असा रवा उपमा तयार झाला.